नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला dodkyachi chutney बनवून दाखवणार आहे. ह्याला दोडक्याचा खीस पण म्हणतात. अर्धा किलो दोडका घेतलेला आहे आणि ह्याला काय करणार आहे, स्वच्छ धुवून घेणार आहे. ह्याच्या शिरा वगैरे मी काढणार नाही, डायरेक्ट खिसून घेणार आहे. ह्यांच्या शिरांची चटणी वगैरे मी सगळ्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. हे स्वच्छ धुते आणि खिसून घेते, नंतर मी तुम्हाला दाखवते. दोडका मी खिसून घेतलेला आहे दोन्ही पण. अर्धा किलोपेक्षा जास्त होते ना, एकदम कवळे होते. कवळे जर नसेल ना तर मग त्याच्यावरची शिर वगैरे काढायचे. आणि ह्या खिसणीने खिसलेलं आहे. जर तुम्हाला खिसायचं नसेल का नाही तर बारीक तुकडे करून जरी घेतले तरी पण चालेल. आणि ह्याचं मी पाणी वगैरे पिळून काढलं नाही, पाणी नाही पिळून काढायचं, तसंच ठेवायचं. कढई मी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया आणि तेल गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायचं छोटा एक चमचा मोहरी. मोहरी पहिले चांगली फुटून देऊया. मोहरी चांगली भाजली गेलेली आहे. छोटा एक चमचा टाकायचं जिरं. त्यात टाकूया आपण थोडीशी हिंग पावडर. मस्त असं भाजलं गेलेलं आहे. त्यात टाकायचं आपल्याला कढीपत्ता आणि त्यात टाकायचे मीडियम आकाराचे दोन कांदे. ह्याला काय माहिती आहे का, कांदा थोडासा जास्त घातला तरी पण चालेल. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, गॅस आहे मीडियमच. त्यात टाकायचं लसूण आणि हिरवी मिरची मी कुटून घेतलेली आहे. आणि मिरचीला काय केलं होतं मग ते हलकंसं भाजून घेतलेलं, जास्त भाजलं नव्हतं. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं जरी तुम्ही टाकून कुटलं तरी पण चालेल. आता हे पण चांगलं परतून घ्यायचं. तिखटाप्रमाणे सात ही ह्याच्यामध्ये सात लसणाच्या पाकळ्या आणि चार हिरव्या मिरच्या आहेत. असं जेव्हा असतं ना दोडक्याचं, जर थोडंसं झणझणीत असावं तर तुमच्या तिखटाप्रमाणे मिरच्या टाका. आता आपण हे चांगलं परतून घेऊया. मस्त असं भाजलं गेलेलं आहे बघा सगळं व्यवस्थित. त्यात टाकायचं आपल्याला थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. हळद टाकल्यानंतर बघा मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ, हलवून घेऊया. त्यात टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली, अशी मोठी मोठी, जास्त बारीक अशी कापलेली नाही आहे. मिरची बरोबर जरी कुटून घेतली तरी पण चालू शकतं. आता त्याच्यामध्ये आपण हा खीस टाकून घेऊया. खीस टाकून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पिळून पण घेऊ शकता, पण पिळून घेतलं की त्याचा सगळा चांगला आर निघून जातो ना, त्यासाठी पिळून नाही घ्यायचं. परतून घेऊया. आता मिक्स करून घेतलेलं आहे. दोडक्याचं पाणी बघा अशा पद्धतीत असतं. मध्ये करणार आहे एकदम हे सगळं. दोडक्याच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. आता ह्याला काय करणार, एक पाच ते सात मिनिटासाठी मी झाकण ठेवणार आहे. पाच ते सात मिनिट झाले बघा झाकण ठेवलं होतं. झाकण कसं ठेवलं होतं माहिती आहे का, ही जी दोडक्याचा खीस आहे ना चांगला वापरून निघतो. आता जरी झाकण नाही ठेवलं तरी पण चालू शकतंय, पण त्याच्यामध्ये आता आपण ही मिरची वगैरे सगळं जे टाकलेलं आहे ना त्याचा अर्क चांगला मुरला पाहिजे, त्यासाठी आपण थोडंसं त्याच्यावर झाकण ठेवायचं. आता एवढं पाणी आहे बघा ह्याच्यामध्ये, असं पाणी आहे. आता हे सगळं आपल्याला आटवून घ्यायचं आहे.
तर मी आता काय करणार आहे माहिती आहे का, ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी शेंगदाणे. ह्याच्यात जर तुम्हाला वेगळं जर काय करायचं असेल का नाही हे सोडून, तर मग ह्याच्यामध्ये तुम्ही टोमॅटो पण बारीक चिरून टाकू शकता कांदा भाजल्याच्या नंतर. तसं पण एकदा करून बघायचं वेगवेगळ्या पद्धतीने, खूप छान लागतं. शेंगदाणे बघा चार चमचे मी मोठे मोठे असे कुटून घेतलेत, भाजलेले आहेत आणि कुटून घेतलेले आहेत, हे टाकणार आहे. आणि याला आता आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर, जरी नाही टाकलं तरी पण चालतं, तुम्हाला आवडत असेल तरच टाका तुम्ही. आता हे थोडंसं पाणी हे आपण आटवून घेऊया. गॅस आहे मिडियमच, दोन ते तीन मिनटं झालेलं आहे मिडियम गॅसवर मी असं थोड्या थोड्या वेळानं असं हलवून परतून घेतलेलं आहे. त्यातलं पाणी आटलेलं, एकदम हलकंसं पाणी आहे, एवढं तर पाणी पाहिजे, कारण की पूर्ण आटलं तर एकदम हे होईल, खायला असं चांगलं लागतं. ह्यात टाकायचं तर वरून थोडीशी कोथिंबीर आपण पहिली पण टाकली होती, थोडीशी टाकायची, देठं देठं अशी घेतली होती पातळ कापून एकदम. दोडक्याच्या तर सगळ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. दोडक्याच्या शिराची चटणी, कालवण, सुकी भाजी, दोडक्याचे काप वगैरे असे खूप रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. मस्त अशी बघा ही dodkyachi chutney म्हणू शकता, भाजी म्हणू शकता, दोडक्याचा खीस म्हणू शकता. करून बघा एकदा ना. ही रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.